नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तीन जिल्ह्यातून हद्दपार असणारा आरोपी सापडला त्याच्याच घरी. किनगाव पोलिसांनी त्याच्याविरुद्ध केली कारवाई. अहमदपूर तालुक्यातील विळेगाव येथील आरोपी गजानन बालाजी तेलंगे, वय 35, यास उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी अहमदपूर यांनी लातूर, परभणी, बीड या जिल्ह्यातून 3 महिन्यासाठी हद्दपार केलेले असताना तो त्याच्या राहत्या घरी विळेगाव येथे पोलिसांना आढळून आला आहे. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध रीतसर कार्यवाही करून गुन्हा नोंद केला आहे. याविषयी मिळालेली माहिती अशी की, तीन जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेला आरोपी शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर रोजी स्वतःच्या घरी मिळून आला. ही घटना अहमदपूर तालुक्यातील विळेगाव येथे घडली असून या प्रकरणी किनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहमदपूर तालुक्यातील विळेगाव येथील आरोपी गजानन बालाजी तेलंगे, वयवर्ष 35, यास उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी अहमदपूर यांनी 7 नोव्हेंबर रोजी दिलेल्या आदेशाप्रमाणे दिनांक 7 नोव्हेंबर 2024 ते दिनांक 7 फेब्रुवारी 2025 या 3 महिन्यासाठी लातूर, परभणी जिल्ह्यातील गंगाखेड व बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई या तीन ठिकाणाहून हद्दपारीचा आदेश असतानासुद्धा तो परवानगी न घेता त्याच्या राहते घरी पोलिसांना शुक्रवार दिनांक 13 रोजी पहाटे 2:30 वाजता मिळून आला. पोलीस हवालदार देविदास मुरुळे याच्या फिर्यादीवरून किनगाव पोलीस ठाण्यात हद्दपार आरोपी विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 32/24, कलम 142 कंसात आ मुपो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील अधिक कार्यवाही व तपास किनगाव पोलीस हे करत आहेत.